जय महाराष्ट्र. गेल्या दोन दिवसापासून akole तालुक्या नगर जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील काही कार्यकर्ते उत्तर नगर जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना यांना हटवण्याच्या मोहिमेसाठी व्हॉट्सअपवर चर्चा करत आहेत. प्रथमतः मी त्यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो. गेल्या पंधरा वर्षापासून रावसाहेब खेवरे नाना यांनी उत्तर नगरमध्ये अत्यंत चांगलं असं काम केलेलं आहे. ज्यावेळेस शिवसेनेतून माजी जिल्हा प्रमुख उत्तर आणि दक्षिणचे, मग ते शिवाजी धुमाळ असतील किंवा बाबासाहेब बाबासाहेब बापू टायरवाले असतील, यांनी ज्यावेळेस शिवसेना सोडली त्यावेळेस खऱ्या अर्थानं शिवसेनेला सांभाळण्याचं आणि शिवसेनेला पुढं नेण्याचं काम रावसाहेब खेवरे यांनी केलं. ज्या संगमनेर तालुक्यामध्ये हे अमर कतारीसारखे लोक शिवसेनाचे जिल्हाप्रमुख खेवरे नाना हटाव असं ज्यावेळेस सांगतात त्यावेळेस त्यांना माझं असं एक सांगणं आहे की आपणही आठ दहा वर्ष संगमनेरचे शहर प्रमुख म्हणून काम पाहत होता. या आठ दहा वर्षाच्या काळामध्ये आपण संगमनेरमध्ये काय काम केलं हे आपण जनतेला सांगावं, तालुक्यामध्ये किती शाखा खोलल्या हे आपण जनतेला सांगावं आणि मग खेवरे नानांना निष्क्रिय मानावं असं माझं आव्हान आहे. माझा तर यांच्यावर थेट आरोप आहे. गेल्या चार पाच वर्षापासून आपले बबनराव घोलपांशी घनिष्ठ संबंध आहेत आणि गेल्या दोन दिवसापूर्वी बबनराव घोलपांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. माझा तुमच्यावर स्पष्ट आरोप आहे की आपण सुद्धा त्यांची सुपारी घेऊन शिवसेना पक्षाला बदनाम करून रावसाहेब खेवरे नाना जे अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करतायत त्यांना बदनाम करून आपण सुद्धा बबनराव घोलपांबरोबर भाजपच्या वाटेवर आहेत असं सुद्धा आम्हाला सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. त्यामुळे आपण त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यापेक्षा आधी स्वतःला जोखून घ्यावं. जे काही मतभेद असतील, आपली जर घरातली भांडणे असतील तर ते आपण चार भिंतीच्या आत मिटवतो. मग आपले वरिष्ठ असतील, संपर्क प्रमुख असतील, आपले पक्षप्रमुख असतील, आपले खासदार आहेत, यांच्यापर्यंत जाऊन यांच्याबरोबर मीटिंग करून आपले जे काही तक्रारी असतील या तक्रारी आपण चार भिंतीच्या आतमध्ये सोडवल्या पाहिजेत. परंतु आपण जाणीवपूर्वक पक्षाची बदनामी आणि जिल्हा प्रमुखांची बदनामी करत आहात असा माझा स्पष्ट आरोप आहे. गेल्या सात आठ वर्षामध्ये ज्यावेळेस आपण शहर प्रमुख होता त्यावेळेस आपण किती नगरसेवक निवडून आणले, किती पंचायत समिती सदस्य निवडून आणले, किती साखर कारखान्यामध्ये एखादा संचालक निवडून आणला का? उलट आपणच सहा सात वर्ष निष्क्रिय म्हणून काम केलं आणि खेवरे नानांवर निष्क्रियतेचा आरोप लावत आहात, हे अत्यंत गंभीर बाब आहे. म्हणून आम्ही खेवरे नानांवरचा आरोप कदापि सहन करणार नाही असा आपण असा आपणाला मी इशारा देतो. आणि यापुढील काळातही akole तालुका शिवसेना ही खेवरे नानांबरोबर राहील याची मी ग्वाही देतो आणि आपल्या वक्तव्याचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.